जरी खर्च झाला तर तो आम्ही पूर्ण करणार आहोत. तुम्ही लक्षात ठेवा गांडू आमदारांनो. मनोज जरांगे पाटील हा त्यांचा सगळ्यांचा बाप या ठिकाणी आहे आणि म्हणून यांची सगळ्यांची फाटलेली आहे. आम्हाला दुसऱ्या समाजाचा रोष नाहीये, राग नाहीये, पण आमचे आमदार या ठिकाणी गांडू निघाले. ढेकळातल्या काळ्या ढेकळातल्या शेतीत काम करणाऱ्या प्रत्येक गोरगरीब मराठ्याला आरक्षण काय आहे हे आता समजलेलं आहे. जर का मराठा समाजाच्या तरुणांना तुम्ही मूर्ख समजणार असाल, मागच्या वेळी दिलेलं आरक्षण जे कोर्टात टिकलं नाही ते 16% होतं, त्याला 13 केलं, आता पुन्हा तेच चॉकलेट, तेच गाजर, तेच टरबूज आम्हाला पुन्हा 10% तुम्ही देणार असाल आणि आम्हाला सर्व सुशिक्षित तरुणांना मूर्ख, मराठा समाजांना मागासलेलं मूर्ख समजणार असाल तर ही चुकी आता करू नका. नमस्कार मित्रांनो, सरकारने मराठा समाजाला आज 10% आरक्षणाचा जो GR आहे, जो कायदा आहे तो मंजूर केलेला आहे, जे की आपली मागणीच नाहीये. आपल्याला सरसकट 50% ओबीसी मधून आरक्षण हवं आहे, जेणेकरून केंद्रात आणि राज्यात समान नोकरीची संधी आपल्याला मिळेल, शिक्षणाची संधी आपल्याला मिळेल. मात्र असं न करता सगळे लबाड कावळे या ठिकाणी एकत्र झालेले आहेत. आमचा ओबीसी समाजाच्या नेत्यावर मुळीच राग नाही, आमचेच गांडू या ठिकाणी निघालेले आहे. आमचे गांडू आम्हाला आता मतदान मागायला येतील, आमच्या पाया पडतील, आम्हाला निवडून द्या म्हणतील, तेव्हा आमच्याच समाजातले काही त्यांच्या मागे पळतील. आणि म्हणून समाजाचा विषय आहे, समाजाच्या तरुणाच्या भवितव्याचा विषय आहे आणि या सगळ्या मराठा समाजाच्या आमदारांना या ठिकाणी बाप या ठिकाणी भेटलाय. मनोज जरांगे पाटील हा त्यांचा सगळ्यांचा बाप या ठिकाणी आहे आणि म्हणून यांची सगळ्यांची फाटलेली आहे. हे सगळे एकत्र येऊन स्वतःला वाचवण्याचं काम या ठिकाणी करत आहे. पण तुम्ही लक्षात ठेवा, जर का मराठा समाजाच्या तरुणांना तुम्ही मूर्ख समजणार असाल, मागच्या वेळी दिलेलं आरक्षण जे कोर्टात टिकलं नाही ते 16% होतं, त्याला 13 केलं, आता पुन्हा तेच चॉकलेट, तेच गाजर, तेच टरबूज आम्हाला पुन्हा 10% तुम्ही देणार असाल आणि आम्हाला सर्व सुशिक्षित तरुणांना मूर्ख, मराठा समाजांना मागासलेलं मूर्ख समजणार असाल तर ही चुकी आता करू नका. जरांगे पाटील म्हणतात तसं समाज आता हुशार झालेला आहे. ढेकळातल्या काळ्या ढेकळातल्या शेतीत काम करणाऱ्या प्रत्येक गोरगरीब मराठ्याला आरक्षण काय आहे हे आता समजलेलं आहे. आणि म्हणून दलालांनी आता शांत राहावं. आणि आमदारांनो, गांडू आमदारांनो, स्वतःसाठी पेन्शनसाठी एकत्र आलात तुम्ही, स्वतःची पेन्शन वाढावी, पगार वाढी म्हणून एकत्र आलात तुम्ही, समाजासाठी मात्र तुम्ही एक आला नाही. समाजासाठी तुम्ही सगळ्यांनी मिळून त्या सभागृहामध्ये अधिकाऱ्यांना बाहेर पाठवून तुम्ही निर्णय घेतला, ही चूक आम्ही विसरणार नाही. म्हणून तमाम मराठा तरुणांना विनंती आहे की तुमच्या भविष्याचा विषय, तुमच्या अस्तित्वाचा विषय आणि उद्या सकाळी सन्माननीय मनोजदादा जरांगे मराठा समाजाचा हा लढा कुठल्या दिशेनं जाणार आहे हे आपल्याला संबोधणार आहे. सर्वांना विनंती करतो की आपण उद्या अंतरवाली सराटी या ठिकाणी यावं. आपल्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. 400 वर्षापूर्वी मावळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वराच्या मंदिरात शपथ घेतली होती की स्वराज्य निर्माण करायचं. आज त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांना, त्यांच्या अनुयायांना हे मुठभर राजकीय पुढारी हेलवत आहे, हिनवत आहे आणि त्यांना धडा शिकवण्यासाठी बाप या ठिकाणी आज भेटलेला आहे. मराठा समाजाला एक मोठा माणूस या ठिकाणी, राजा माणूस भेटलेला आहे.
त्या माणसाच्या पाठीमागे उभे राहून, त्या माणसाने वेळोवेळी नियोजन करून मराठा समाजाचा लढा इथपर्यंत आणलेला आहे, मराठा समाजाला एकत्र केलेला आहे। कोणीही मराठा समाजात फूट पाडण्याचं काम करू नये। सर्व मराठा कोटी मराठा तरुणांनी या ठिकाणी सराटीमध्ये येऊन सन्माननीय मनोजदादा यांचा आदेश घेऊन आपल्या समाजासाठी काम करायचंय। आम्हाला दुसऱ्या समाजाचा रोष नाहीये, राग नाहीये, पण आमचे आमदार या ठिकाणी गांडू निघाले आहेत आणि त्यांना आम्ही धडा शिकवणार आहे, एवढं मात्र नक्की आहे। दादांनी जर का आदेश दिला तर तो आदेश कुठल्याही परिस्थितीत प्राण जरी खर्च झाला तर तो आम्ही पूर्ण करणार आहोत। तुम्ही लक्षात ठेवा गांडू आमदारांनो।
तर मंडळी, हे होते मंगेश साबळे। मराठा आरक्षण हे वेगळं आरक्षण देण्याची तरतूद आज विधिमंडळात पार पडले। यावेळेस मुख्यमंत्री यांनी मराठा समाजाला आरक्षण देणार असल्याचं जाहीर केलं आणि हे आरक्षण कोर्टात टिकणार असल्याचं देखील त्यांनी आवर्जून सांगितलं। त्यांनी वेगवेगळ्या राज्यांची उदाहरणं दिली, कोणत्या राज्यामध्ये किती टक्के आरक्षण आहे हे त्यांनी विधिमंडळात वाचून सांगितलं आणि मराठा समाजाला तसेच आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांना आश्वस्त केलं की हे आरक्षण न्यायालयात नक्कीच टिकेल म्हणून, परंतु हे आरक्षण आमची मागणीच नाही आहे असं मनोज जरांगे पाटील यांनी पवित्रा घेतलेला आहे। ते म्हणालेले आहेत की आमच्या नोंदी सापडलेल्या आहेत, आम्ही कुणबी आहोत, आम्हाला ओबीसी मध्येच आरक्षण पाहिजे, ही महत्वाची मागणी त्यांनी मांडली। आणि जशी त्यांची ही मागणी समोर आली त्याचवरती मंगेश साबळे यांनी मराठा समाजातील आमदारांना आता ठणकावून चोप दिला। त्यांनी खालच्या शब्दामध्ये मराठा समाजातील आमदारांचा समाचार घेतलेला आहे। ओबीसीतून आरक्षण मिळावं ही आमची मूळ मागणी आहे, आमच्या मागणीला सरकारने तोंडाला पानं पुसली आहेत असं राज ठाकरे जे म्हणाले त्याच पद्धतीचा मंगेश साबळे यांनी देखील भावना व्यक्त केल्या आहेत। ते म्हणालेले आहेत की ओबीसी मधनं आम्हाला आरक्षण पाहिजे आहे, आमचं आरक्षण हे ओबीसी मध्ये आहे, आम्हाला वेगळं आरक्षण पाहिजे नाही, ते आरक्षण टिकणार नाही, आम्हाला ते आरक्षण नकोय असं मनोज जरांगे पाटील यांनी यावेळेस व्यक्त केलेलं आहे। मंगेश साबळे यांनी देखील त्याच पद्धतीचा सूर आवळलेला आहे। मंगेश साबळे पुढे म्हणालेले आहेत की ज्या मराठा आमदारांनी आज विधानमंडळात कुठल्याही पद्धतीचा आवाज उठवला नाही त्या सगळ्या आमदारांना त्यांनी खालच्या शब्दात बोललेले आहे। शिवाय आता उद्यापासून युद्धभूमी अंतरवाली सराटी या ठिकाणी मनोज जरांगे पाटील ही आपली भूमिका स्पष्ट करणार आहे। तर उद्यापासून मनोज जरांगे पाटील सांगतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण या म्हणीप्रमाणे संपूर्ण मराठा समाज हा आता कार्याला सुरुवात करणार आहे. उद्यापासून एक नवीन युद्ध सुरू होत आहे अशा पद्धतीची घोषणाच आता मंगेश साबळे यांनी थोड्या वेळापूर्वी त्यांच्या फेसबुक लाईव्हद्वारे केलेली आहे. मंगेश साबळे हे एक मराठा समाजातील धडाडीचे कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख आहे. मंडळी, गेल्या कित्येक दिवसांपासून मराठा आरक्षणाचा संपूर्ण प्रकार आपण प्रचंड जवळून बघतो आहोत. त्या दरम्यान मंगेश साबळे यांनी घेतलेल्या भूमिका तसेच त्यांनी आक्रमक घेतलेला पवित्रा यामुळे मराठा समाजात त्यांची प्रचंड लोकप्रियता आहे. मंडळी, आपल्याला आठवत असेल, मंगेश साबळे यांनी मुंबई स्थित गुणरत्न सदावर्ते ज्यांनी मराठा आरक्षणाच्या विरोधात काही याचिका दाखल केलेल्या होत्या आणि यापूर्वी मराठा समाजाला मिळालेलं आरक्षण त्यांनी दाखल केलेल्या याचिकेमुळे रद्दबातल करण्यात आलेलं होतं आणि त्यामुळे आता पुन्हा एकदा आरक्षणाचा विषय जोरीस आल्यानंतर पुन्हा एकदा गुणरत्न सदावर्ते यांनी मराठा समाजातील आरक्षणाच्या बाबत आपण कशा पद्धतीने विरोधात आहोत हे जाहीर केल्यानंतर मंगेश साबळे यांनी त्यांच्या गाड्यांची तोडफोड केली.